गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला समजलंच असेल की मी एवढी आनंदी का आहे, आणि नसेल समजलं तर सांगते. आज मी माझ्या लेकीच्या गाडीवरती दुसऱ्यांदा बसली होती. म्हणजे ती स्वतः गाडी चालवत आहे आणि ती अशी गाडी चालवत असताना मी दुसऱ्यांदा तिच्या पाठीमागं गाडी चालवताना बसले होते. जवळजवळ दोन वर्ष झालं ती गाडी चालवते. आहो तिच्या पाठीमागं बसून नेहमी तिच्यासोबत जातात, पण मी थोडासा जीव मुठीत घेऊन तिच्यासोबत चालले होते. आणि कुठं चालले होते तर माझ्या एका गोड मैत्रिणीच्या घरी. आत्ता मी जिथं चालली आहे ना त्या बिल्डिंगमध्ये जवळजवळ दोन वर्षांनी आम्ही रेंटनं राहत होतो, शेजा शेजारी होतो असं म्हटलं तरी चालेल. आणि त्या शेजा शेजारपणातच आमची एवढी गोड मैत्री कधी झाली हे समजलं नाही. तर आत्ता जे दिसलेत ना तीच माझी गोड अशी मैत्रीण आहे. आणि खरं तर खूप दिवस त्या बोलवत होत्या या म्हणून, आणि आम्हालाही जायचं होतं. ही आहे त्यांची मुलगी श्वेता, तिला भेटण्यासाठी, आणि ती बाहेर होती शाळेला, त्यामुळं खूप दिवसातून गेल्यामुळं खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. आणि माझ्यासारखंच त्यांनाही खूप झाडांचं वेड आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल टी व्ही युनिट त्यांनी मनी प्लांटने किती छान असा सजवला आहे ते. खरं तर आम्ही इथं राहत होतो त्यावेळेस माझ्या दोन्ही मुलीही छोट्या होत्या, श्वेताही छोट्या होते, त्यामुळे आम्ही दोघीही मैत्रिणी आणि आमच्या मुलीही मैत्रिणी, त्यामुळं त्यांच्या शाळेसंदर्भातील मस्त अशा गप्पा गोष्टी झाल्या, विचारांची देवाणघेवाण झाली. आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर काही शूट केलं नाही. हा आहे दुसऱ्या दिवशीचा vlog. आणि सकाळ सकाळी मस्त अशी DevPooja झाली होती. DevPooja झाल्यानंतर कालच्या vlog मध्ये मी जी काही गुलाबाची रोपं दाखवली होती ना तुम्हाला, त्याचीच ही काही पिवळा बटन गुलाब, लाल बटन गुलाब यांची फुलं देवाला अर्पण केली होती. आणि तोपर्यंत पूजा होईपर्यंत लड्डूला सुद्धा भूक लागली होती आणि मलाही स्वयंपाक करून फार गरम झालं होतं, म्हणून मीही बाहेर बागेत आपल्या चालली होते. तर म्हटलं चला लड्डूलाही बाहेर घेऊन जावं, त्याला छोटा असल्यामुळं आम्ही जास्त काही बाहेर घेऊन जात नाही. चला तर मग आज आपल्या गार्डनमधली छान छान फुलं बघूया.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त असं बाहेर आले, म्हटलं चला आज आपल्या ना देशी गुलाबाला इतकं भारी फुल आले खूप दिवसातून, म्हटलं दाखवावं. आता सगळ्या झाडांना मला डी ए पी वगैरे आणले ते घालायचे. हे बघा कसलं सुंदर फुल आले बघ, खूप दिवसातून असं फुल आले. आणि वास तर इतका गोड येतो म्हणून सांगू ह्या गुलाबाचा, देशी गुलाबाचा. माझी खूप इच्छा होती की देशी गुलाब यावा म्हणून. दोनदा रोप आणून लावलं, आता हे एवढं मोठं गुलाबाचं झाड झाले आणि कळ्या पण आता भरपूर आले, पावसाचं पाणी मिळाले ना भरपूर त्यांना. आणि ह्याचं कळी आली म्हणूनच तर तर आता तुम्हाला म्हणजे ह्या कळ्या दिसतात आहे ना, ह्या छोट्या छोट्या कळ्या ह्याच्या बाजूच्या, त्या लगेच उद्या उमलल्या जातात, इतकं छान ते देशी गुलाब असते आणि वास मात्र भरपूर येतो त्याचा. म्हटलं चला बाहेर जाऊन एक चक्कर मारून येऊन. हे बघा जास्वंद आपली खूप मस्त, तरी देवाला नेलेत मंदिरात. आता तुम्ही सुरुवातीला ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मंदिरात खूप सारी लाल फुलं आज नेऊन जास्वंदाची मी वाहिलीत. आभाळ आले थोडं, सकाळी ऊन होतं पण आता परत आभाळ आलंय बघा. खूप मस्त आहेत फुलं आपल्या झाडाला आलेत.
पांढऱ्या जास्वंदीला तर बघा हे बुडातच फुलं आलीत सगळे. बॅक कॅमेऱ्याने दाखवत तुम्हाला, हे किती सुंदर फुलं आलीत, भरपूर फुलं आलीत आपल्या पांढऱ्या जास्वंदाला. छाटल्यामुळं चांगला फुटलाय. तर परत परत ते दाखवून उपयोग नाही तुम्हाला. आता आज ही गुलाबाची झाडं आहेत की नाही आणलेली आपली, ह्या माती भरून आणून ठेवली सगळी ती दोन्ही मी परवा कुंड्यांमध्ये. अजून ह्याच्यात खत बऱ्याच गोष्टी मिक्स करायच्यात, ते दाखवीन मी तुम्हाला. आणि इथं हे आपलं हँगिंग कसलं भारी फुलं आलेत बघा त्याला. आणि हे वरती पण हे दाखवलं नव्हतं ब्लॉगमध्ये मी तुम्हाला. हे असं ॲक्रेलिक कलर असतात ना, त्यानं असं केलंय बघा, वेगवेगळं काय काय त्याच्यावरती डिझाईन काढले. आणि इकडं पण आहेत असे पॉट, तर ह्याला पण वेगवेगळे सिम्बॉल काढले आपले. आणि हे पण किती गोड दिसतंय बघा, फुलं आलेत आणि मस्त दिसतंय ते. आणि आता ही खरं तर ही गुलाबाची रोप आहेत. हा पिवळा आहे बघा बटन गुलाब, किती मस्त छोटासा बटन गुलाब आहे. तर हे ह्याची रोपं लावून घ्यायचेत आता मला. आज कामच आहे बघा, हे ठरलेलं काम आहे आजचं. आणि हा जास्वंद माझ्याकडं गुलाबी एक अगोदरचा जास्वंद आहे, पण ह्याचा ना वेगळाच गुलाबी रंग आहे म्हणून हा आणलाय खरं तर. खूप मस्त आहे हे पण. आणि हा मिनिएचर एक जर आहे आपला, जो की मी खूप दिवसापूर्वी तुम्हाला दाखवला होता. अगदी छोटं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात हे रोप आणलं होतं मी. आणि असं गुच्छच्या गुच्छ पांढऱ्या फुलांचे येतात त्याला. आणि आता बघा किती बंचच्या बंच आले त्याला. हे फुलल्यानंतर खूप भारी दिसणार आहे. ज्यावेळेस आता त्या एक जोराला तिकडं मोठा एक जोर आहे आणि इकडं मिनिएचर एक जोर आहे, म्हणजे त्याची अगदी छोटी छोटी फुलं असतात. ज्यावेळेस फुलं येतील ना त्यावेळेस नक्की दाखवते. आणि ह्याला बघा कसले भारी पानं आलेत आता. निसर्गाचे रंग आहेत ना, बघायला खूप भारी वाटतं. आता मला स्वयंपाकाचा कंटाळा, म्हणजे चपात्या झालेत बनवून, भाज्या झालेत बनवून, किचन ओटा वगैरे आवरायचंय. कृष्णा गेली ट्युशनला, दिदो गेली क्लासला. म्हटलं तोपर्यंत थोडंसं बाहेरनं इतकं गरम झालं आबाळ आल्यामुळं म्हटलं एक फरफटका मारावा आपल्या बागेत. हे बघा झाडं हलताना दिसतील तुम्हाला, मस्त वाऱ्यात एक दोन तीन मिनटं येऊन गेलं ना की मोकळा हवा पण भेटते आणि छान असं जोड झाडं कलरफुल बघितले ना भारी पण वाटतंय. तर बघत राहा आजचा ब्लॉग. झाडं लावताना काय काय मिक्स करते मी दाखवीन तुम्हाला.
आणि इथं बघा चिंगुताई झोपले, त्या आराम चालू आहे चिंगुताईंचा मस्त असा. शेंगांच्या शेजारी इथं शेंगा भावानी शेतातल्या आणलेल्या वाळत घातलेत. इथं त्याच्या शेजारी चिंगुताई झोपल्यात. आता त्यांची मालकी लिहिला जरा वेळात, त्यांना दाखवलं पाहिजे मला बाहेर काढले घरातनं, घरात घेतलं नाही असं. चिंगुताईला अलीकडे हुशारपणा यायला लागलाय सगळा. परत जी आजी येऊन बेडरूममध्ये बेडवरती चिंगुताई झोपणार ती परत हालतच नाही त्या बघा.
घरात चालले होते, पण आपल्यापेक्षा ना मुख्य प्राण्यांना फार डोकं असतं. आता कृष्णा येते सव्वा नऊ वा आता सव्वा नऊ वाजून गेलेत, साडेनऊ पावणे दहा झालेत. आणि कृष्णा येते बघा ट्युशनवरनं गे लगेच कृष्णा आली की ओरडाय चालू करती आणि लगेच कृष्णाला वाटावं हिला घरात घेतलं नाही, लड्डूला मारती म्हणून. अशी चिंगुताई हुशार आहे भरपूर, काय सांगायचं म्हणजे माणसापेक्षा मुख्य प्राण्यांना मात्र भरपूर डोकं चालतं बरं का.
घरात गेले, सगळी मस्त अशी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक काम होतं ते म्हणजे पीठ चाळून घ्यायचं, जेणेकरून आठ दिवसाचा सगळा त्रासही आपला कमी होईल आणि रोज पीठ चाळत असताना घरातल्या भांड्यांवरती पण उडणार नाही. तर कसा वाटला आजचा vlog हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच कामासोबत आजच्या vlogचा एंड करते. नंतर भेटू अशा छानशा vlogसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.